नमस्कार, माझं नाव अमित रंगराव पाटील. मी स्वयंऊर्जामध्ये ऑपरेशन मेंटेनन्स हेड आहे. पाठीमागे दिसत आहे इथे फर्न हॉटेल, त्याचा मी प्रोजेक्ट इन्चार्ज आहे. फर्न हॉटेल हे कराडमधलं one of the most prominent hotel आहे. लाईट बिल येत होतं मॅक्सिमम 3.5 लाख रुपये. The fern रेसिडेन्सीने हा प्रोजेक्ट स्वयंऊर्जाला दिल्यानंतर हा कशा प्रकारे इम्प्लिमेंट केला, तुम्हाला टोटली इन्व्हर्टर किंवा त्याचं इम्प्लिमेंटेशन कसं झालेलं आहे, वॉकवेज, सेफ्टी रेलिंग्स किंवा मॉड्यूल्स कोणत्या प्रकारचे आहेत, याची टोटल माहिती तुम्हाला देणार आहे. इथे आम्ही 5 बिल्डिंगवरती इन्स्टॉलेशन केलेलं आहे. पार्किंग, त्यानंतर बेकरी, RCC roof, Mangalam hall आणि स्टोअर रूम. या पाचही ठिकाणची कपॅसिटी टोटल मिळून 320 किलोवॅट WP आहे. आपल्याला सनग्रोचे इन्व्हर्टर्स आहेत, जे की 50 किलोचे 6 इन्व्हर्टर्स आहेत आणि 20 किलोवॅटचे 2 इन्व्हर्टर्स आहेत. मॉड्यूल आपले आहेत ते रेझॉनचे आहेत 580 WPचे, त्याची वॉरंटी आहे 25 इयर्स आणि सनग्रोचे इन्व्हर्टर्स आहेत त्याची वॉरंटी आहे 7 to 8 years. Actually हे one of the premium inverters आणि मॉड्यूल्स आहेत, जनरेशन जास्तीत जास्त देण्यास हेल्प करतात. तर इथे आपण इम्प्लिमेंटेशन केल्याप्रमाणे सेफ्टी रेलिंग्स आपण महत्त्वाच्या दिलेले आहेत, जसे की मंगलम हॉल, पार्किंग आणि स्टोर रूम. इथे आपण सेफ्टी रेलिंग प्रॉपर दिलेले आहेत, जे की महत्त्वाचे असतात. ज्यावेळी आपण मेंटेनन्स करताना वॉशिंग करतो, क्लिनिंग करतो, त्यावेळी महत्त्वाचे असतात. आणि आपण अर्थिंगसाठी 16 स्क्वेअर mmच्या स्ट्रिप्स आणि केबल्स वापरलेले आहेत, जे की MSEB standard असतं आणि टोटल प्रीमियम प्रोजेक्ट आहे. ही तर अशा प्रकारे आपलं इथे इम्प्लिमेंटेशन झालेलं आहे. तर तुम्हालाही तुमच्या उद्योगासाठी किंवा घरगुतीसाठी असा लॉंग लाईफ प्रोजेक्ट तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही खाली दिलेल्या लिंकवरती किंवा कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. स्वयं ऊर्जा आपल्या दारी, सोलार बसवू घरोघरी. स्वयं ऊर्जा शाश्वत ऊर्जा.